एकनाथ खडसेंचा भाजप प्रवेश अजूनही झालेला नाही. त्यांचा प्रवेश कधी होईल याबद्दल भाजपचे वरिष्ठ नेते काहीही बोलायला तयार नाहीत. असं असताना खडसेंनी मात्र आपली सून रक्षा खडसेंचा प्रचार करायला सुरुवात केली आहे. रावेर लोकसभा मतदारसंघात खडसे ठिकठिकाणी बैठका घेत आहेत. रक्षा खडसेंना भाजपची उमेदवारी जाहीर झाली तेव्हा खडसेंनी महाविकास आघाडीकडून लढायला नकार दिला होता. तेव्हा त्यांनी प्रकृतीचं कारण पुढे केलं होतं. त्यानंतर लगेचच खडसेंनी आपण भाजपमध्ये जाणार असल्याचं सांगितलं, पण त्यांचा प्रवेश अजूनपर्यंत झालेला नाही. त्यातच आता ते रक्षा खडसेंच्या प्रचारात उतरल्याने सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. या साऱ्या विषयावर ते काय म्हणाले ते पण पहा.
मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याच्या संदर्भामध्ये सूचित केलेलं आहे आणि वरिष्ठांशी चर्चा केल्यानंतर मी त्यांना म्हटलं, प्रवेशाच्या संदर्भामधली भूमिका तुम्ही केव्हा जाहीर करणार आहे, म्हणजे केव्हा प्रवेश माझा होईल याची तारीख काही आहे का? त्यांनी सांगितलं निश्चित प्रवेश आहे. विनोद तावडे साहेबांनी सांगितलं निश्चित प्रवेश आहे. बावनकुळे साहेबांनी सांगितलं प्रवेशाबद्दलची तारीख जी आहे ते आम्ही तुम्हाला कळवणार आहोत, तुम्ही कामाला लागा. आणि म्हणून त्या संदर्भामध्ये त्यांनी मला सूचना केली की तुम्ही बैठका वगैरे घ्यायला हरकत नाही, प्रवास करायला हरकत नाही, तरी तुमचा प्रवेश हा निश्चित झालेलाच आहे आणि त्यामुळे तुम्ही याच्यासाठी करा. म्हणून गेल्या दोन दिवसापासून मी प्रत्यक्ष प्रचारामध्ये सहभागी झालेलो आहे. मी अनेक गावांना, आजही हे आठवं गाव आहे या तालुक्यातलं, की या ठिकाणी मी भेट देतोय, बैठका घेतोय आणि एक चांगला प्रतिसाद रक्षाताईला या ठिकाणी मिळतोय. मला लीड किती मिळेल, काय मिळेल यापेक्षा मला या ठिकाणी कार्यकर्त्यांमधला जो उत्साह दिसतोय त्याला अधिक आनंद वाटतो. आणि हा जो उत्साह त्यांचा आहे, या उत्साहामुळे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की मागच्या वेळेस आम्ही पंच्याहत्तर पंचेचाळीस हजार लीड आम्हाला मिळाला, यावेळेस नक्कीच आम्ही साठ हजार पर्यंत लीडला जाऊ असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि मला विश्वास आहे की मेहनत करून, कष्ट करून, परत मतदानाची टक्केवारी वाढवून निश्चित मोदीजींवर असलेला विश्वास व्यक्त करून या ठिकाणी ह्या लीड नक्कीच जास्त.
एकीकडे एकनाथ खडसेंनी भाजपचा प्रचार सुरू केलाय, तर दुसरीकडे रोहिणी खडसे मात्र महाविकास आघाडीच्या बाजूने आहेत. प्रचारात खडसे मोदींसाठी मतं मागतायत, तर रोहिणी मात्र भाजपवर टीका करताना दिसतायत.
मला असं वाटतं त्यांचे हे मुंगेरीलाल के हसीन सपने असाच हा त्यांचा चारशे पारचा नारा राहणार आहे. कारण आज महाविकास आघाडी, इंडिया आघाडीसाठी लोकांचा जो आम्हाला प्रतिसाद मिळतो आहे तो प्रतिसाद बघता महाविकास आघाडी त्यांना महाराष्ट्रामध्ये तरी थांबवेल आणि हा त्यांचा चारशे पारचा नारा हा महाराष्ट्रातूनच थांबवण्यासाठी ची इथूनच मुहूर्तमेढ होईल हा मला विश्वास आहे.
लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात खडसे कुटुंब दोन गटात विभागलं गेल्याचं दिसतंय. एकनाथ खडसे आणि सुनबाई एका बाजूला तर रोहिणी खडसे दुसऱ्या बाजूला. या लढाईत कोणाचं पारडं जड राहतं हे पाहणं महत्त्वाचं आहेच. शिवाय खडसेंचा भाजप प्रवेश नेमका कधी होतो त्याचीही उत्सुकता आहे. खडसे भाजपमध्ये केव्हा जातील याबद्दल तुमचा अंदाज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Badhane, Lokmat dot com, Jalgaon.